कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील चाळीस आदिवासी कुटुंबांना अतिक्रमणाच्या नोटिशीनंतर बेघर होण्याचा धोका निर्माण झाला होता. मात्र एकलव्य संघटनेच्या नेतृत्वाखाली सात दिवस चाललेल्या बिऱ्हाड आंदोलनामुळे प्रशासनाला अखेर नमतं घ्यावं लागलंय. स्वर्गवासी shankarrao kolhe यांच्या जयंती दिनीच हा प्रश्न मार्गी लागल्यानं हा दिवस आदिवासी समाजासाठी प्रेरणादिन ठरलाय. स्वर्गवासी कोल्हे यांनी आदिवासी समाजाच्या विकासासाठी केलेल्या कार्याची आठवण यावेळी आंदोलकांनी केली. आमदार snehalata kolhe यांनी यात पुढाकार घेत प्रशासनाकडे पाठपुरावा केला आणि अखेर आदिवासी कुटुंबांना पुनर्वसन करण्याचं आश्वासन प्रशासनानं दिलं. कोपरगाव तहसीलदार महेश सावंत आणि पंचायत समितीचे प्रभारी गट विकास अधिकारी संदीप दळवी यांनी वरिष्ठांकडे नवीन जागेचा प्रस्ताव सादर केल्यानं हा प्रश्न सुटण्याचा मार्ग मोकळा झालाय. यामुळे आंदोलकांनी आपलं उपोषण मागे घेत एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. हा लढा आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी मिळालेल्या विजयाचं प्रतीक ठरला असून स्वर्गवासी shankarrao kolhe यांच्या कार्याची हीच खरी आदरांजली ठरली आहे.
कोपरगाव तालुक्यातील आमचं रौंदा येथील जे आदिवासी कुटुंबांचं अतिक्रमण हटवण्यासाठीचं इरिगेशननी नोटिसा दिल्या होत्या आणि त्यानंतर त्या आदिवासी बांधवांसमोर एक प्रश्न निर्माण झाला. जवळजवळ चाळीस कुटुंब आहेत की गेल्या आठवडाभरापासून इथे तहसील कार्यालयासमोर बिराड आंदोलन सुरू केलं आणि विशेषतः या आंदोलनात महिला, अगदी छोटी लहान मुलं सुद्धा आहेत. उन्हाचा तडाखा खूप आहे, इतकं ऊन आहे आणि इथेच त्यांनी बिराड थाटलेला असल्यामुळे हा प्रश्न तसा गंभीर आहे हे लक्षात घेऊन माझ्याशी एकलव्य संघटनेचे प्रमुख उत्तम भाऊ पवार, निलेश भाऊ ठाकरे, आमचे जितू जितेंद्र भाऊ रणशूर ही सगळी मंडळी बोलल्यानंतर आणि आमचे ग्रामपंचायतचे सरपंच, आमचे उपसरपंच ऋषिकेश कदम आणि या सर सरपंच आपले ते सदस्य सर्व यांच्याशी संपर्क झाला होता. तर सगळ्यांसाठीच हा विषय थोडासा जिव्हाळ्याचा, माणुसकीच्या भावनेतून हा प्रश्न मिटावा असा हा होता. पण ह्या आदिवासी बांधवांना किती दिवस ह्या विराट आंदोलनात त्रास सहन करावा, विशेषतः महिलांनी आणि लेकराबाळांनी, त्याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र बसून बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब विशेषतः त्यांच्या स्तरावर ते प्रयत्न निश्चित चालू होते, परंतु काही कायदेशीर मुद्दे असतात आणि त्या मुद्द्यांवर आज चर्चा त्यांनी केली. आम्ही एकत्र मीटिंग केली आणि विशेषतः आज स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांची जयंती आहे आणि साहेबांनी आदिवासींसाठी तालुक्यामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. विशेषतः हिंगणी येथील आदिवासींना जमीन मिळवून दिली, बऱ्याच ठिकाणी खावटी कर्ज असतील, गाई म्हशींचं वाटप असतील, रोजंदारीसाठी मालवाहतूक गाड्या असतील, आदिवासी बांधवांनी शिकावं, अगदी फार हवाई सुंदरी व्हावं आदिवासींच्या मुलींनी, त्यांना शासनाच्या सगळ्या योजनांचा लाभ देण्यासाठी साहेबांनी एक स्वतंत्र ऑफिसमध्ये व्यवस्था केलेली होती आदिवासी बांधवांसाठी. आणि जणू काही हा विषय आज साहेबांच्या आशीर्वादाने मिटतोय असं मी आजच्या दिवशी मानते.
स्वर्गीय कोल्हे साहेबांचं एक आदिवासींचं जिव्हाळ्याचं नातं होतं आणि त्याच्यामुळे हा विषय आज निश्चित थोडा मार्गी लागतोय, पुढे जातोय. याच्यासाठी आम्ही इथं चर्चा केली आणि मग उत्तम भाऊंनी, निलेश भाऊंनी त्याला साथ दिली आणि इथे आदिवासी बांधवांची त्यांनी चर्चा केली. त्यानुसार ग्रामपंचायतचा एक ठरावही आलेला आहे आणि तहसीलदार साहेब म्हटले तसं आता आपण भूमिहीन दाखला, महाराष्ट्रात कुठं जमीन नाही म्हणजे रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड ही जी काही डॉक्युमेंटचा विषय असेल ते आपण आपल्या पातळीवर एक दोन दिवसामध्ये ते कॅम्प लावून ते निकाली जर लावलं तर निश्चित कलेक्टरच्या पुढच्या किंवा मंत्रालय स्तरावर महसूल मंत्री बावनकुळे साहेबांची मदत घेऊन या आदिवासी बांधवांना हक्काचं घर कसं मिळवून देता येईल याच्यासाठी निश्चित आपण प्रयत्न करू.
तो संपलाय. कॅम्प मोडवर करू.
तर माझी विनंती आहे, हे काम पुढे आता सरकलेलं आहे आणि ग्रामपंचायतचा ठरावही आपल्यापाशी आहे, तर आता आपण सगळ्या आदिवासी बांधवांनी आपलं हे बिराड आंदोलनाला थोडंसं थांबून आम्हाला संधी द्यावी आपली सेवा करण्याची आणि आपल्याला पुनर्वसन आपलं कसं करून देता येईल. पण ते पुनर्वसन होईपर्यंत आपल्या घराला थोडा सुद्धा धक्का लागणार नाही आणि कुठेही त्या त्याच्यावर जे अतिक्रमण जरी असलं, नोटिसा जरी आल्या तरी आपले आपण जोपर्यंत हा विषय निकाली लागत नाही तोपर्यंत आपल्याला कुठली हानी पोचणार नाही आणि आपण बेघर होणार नाही याची काळजी आम्ही सगळे प्रशासकीय अधिकारी आम्ही निश्चित घेऊ, एवढं या निमित्ताने सांगते. हा विश्वास आदिवासी बांधवांनी ठेवावा.
सात आठ दिवसापासून आहे. वारंवार आमच्याकडनं त्यांच्या आंदोलन थांबवण्यासाठी आमचं सहकार्य पूर्णपणे आहे याची जाणीव करून देऊन त्यांना विनंती केलेली होती. त्यानिमित्त आज ताईंनी देखील शब्द दिलेला आहे आणि प्रशासन शंभर टक्के आपल्या मागणीला सकारात्मक आहे. फक्त कायदेशीर बाबींना आम्हाला काही जेवढा वेळ लागणार आहे तो वेळ लागणार आहे, तेवढा वेळ अवधी आम्हाला त्यात उपलब्ध करून द्यावा अशीच आमची विनंती राहील. ह्याच्यामध्ये जे बेघर आहेत, ज्यांना कोणालाही घर नाही आहे, त्यांची स्वतःची जागा तिथं नाही आहे, अशा सगळ्यांना, हे तर तुम्ही चाळीस जण आहेत, याच्या व्यतिरिक्तही चार पाच जण कोणी आणखी गावात विसरलेले असतील, त्यांचे जरी पात्र असतील तर त्यांचे पण नावं आपण टाका. ग्रामपंचायतनं ग्रामपंचायतचा ठराव घेतलेला आहे, त्याच्यावर त्यांनी ठरावामध्ये तुम्हाला भूमिहीन असल्याचा दाखला, आम्ही कॅम्प लावून त्या ठिकाणी दाखला एक एक दोन दिवसाच्या आत आपण कॅम्पच लावू तिथं तलाट्याच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना जमिनी नाही आहेत त्यांना भूमिहीन असल्याचा दाखला आम्ही तिथं उपलब्ध करून देऊ. त्यानंतर शेत जमीन नसल्याचं एक तुमचं प्रतिज्ञापत्र लागतं, रेशन कार्ड लागतं, आधार कार्ड लागतं, या गोष्टींची पूर्तता करून तुम्हाला द्यावं लागेल तिथं ग्रामसेवकांकडं. आणि त्यानंतर हे चाळीस जणांची जी लिस्ट आहे किंवा हे आहे ते ग्रामपंचायतच्या ठरावासहित बी डी ओ साहेबांकडे येईल, ते आमच्याकडे येईल, ए बी सी डीमध्ये आमच्याकडनं प्रस्ताव जाईल. आणि ताईंनी पण आपल्याला असा शब्द दिलेला आहे की ते आपण फॉलोअप याच्यात करतील, तर निश्चितपणे तुमचा हा प्रश्न मार्गी लागेल असं या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
आज या ठिकाणी जे आंदोलन या ठिकाणी चालू होतं. एकलव्य संघटनेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे ढवळे साहेब, महासचिव किरणजी ठाकरे सर यांच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून व आमचे समस्त आदिवासी रौंदेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन जे चालू आहे, तर आज या ठिकाणी आमच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या माजी आमदार स्नेहलता ताई या ठिकाणी भेट देण्यासाठी आल्या. त्याचबरोबर आजचं जे औचित्य साधून shankarrao kolhe साहेब यांची जयंती हे साधून या ठिकाणी आपली भेट या ठिकाणी झाली. तर आमचे जे मागणी होती का आमचं पुनर्वसन करण्यात यावं आणि अजूनही आम्ही ते सा सांगितलेलं आहे का आजही बीडीओ साहेब या ठिकाणी आहेत, सर्व काही आहेत. आज या ठिकाणी ग्रामपंचायतीचा जो ठराव आहे तो मीडिया समोर या ठिकाणी घ्यावा अशी मी विनंती करतो. कारण का का आत्तापोतर जी मागणी आता ताई या ठिकाणी बसलेल्या आहेत का ग्रामपंचायतनं आम्हाला एक काळ असं सांगितलं का आमच्याकडे गावठाण शिल्लक नाही आहे. तर आज आमच्याकडे आम्हाला आदिवासींचं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, कोल्हे साहेबांचे आदर्श असतील, हे सर्वांचं ज्या अनुसरून आम्ही संघटनेत ढवळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. आज आनंद वाटतोय का आत्तापोतर भिल्ल समाज हा फक्त काट्याकोपाट्यात राहिलेला माणूस आहे आणि संविधान आणि जे बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या माध्यमातून जे आज आम्ही आंदोलन उभं केलं, आठ दिवस झाले आणि आज ताईंनी जो प्रतिसाद दिला तर आत्तापोतर फक्त आदिवासी समाजाला एक अडाणी म्हणून समजलं जायचं. तर आज आनंद वाटतो का आदिवासी समाजानं ग्रामपंचायतला हे लेटर दिलं,
ठराव घ्यायला लावला, मंजूर झाला ठराव.
ठराव घ्यायला लावला आणि आज आमचं पुनर्वसन हे सात सात हेक्टर जागेमध्ये आज पुनर्वसन होत आहे. आणि त्यांनी शब्द दिलेला आहे का जे कागदपत्र अपुरे आहेत ते लवकरात लवकर तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब कॅम्प घेणार आहेत. तर येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
बुधवारी काम.
समस्त मीडियाचे प्रमुख कोपरगाव तालुक्यात जी मीडिया आहे, संपूर्ण चॅनल आहेत, एकाचं नाव घेत नाही कारण संपूर्ण मीडियावाल्यांनी आमचा जो प्रतिसाद दिला पेपरवाल्यांचा, म्हणून एकलव्य संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. ताई साहेबांचे आभार व्यक्त करतो, सर्वांचा आभार व्यक्त करतो का जो कधी तळागाळातला माणूस या इथं आला नाही तो येण्याचं कारण त्या ठिकाणी होतं. आता असाच जो लढा दिला याला यश सर्वांच्या मते या ठिकाणी आलेलं आहे. तर आमचं पुनर्वसन जवळजवळ आम्ही जे पाहिलं स्वप्न आहे ते पूर्ण होत आहे. म्हणून आजचं जे बेड आंदोलन आहे तर आम्ही त्या ठिकाणी इथून निघाल्यानंतर त्या ठिकाणी शिफ्टिंग होणार आहोत. म्हणून हे आनंद घेऊन या ठिकाणी आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.